विशेष उल्लेख जाहीर करते निरंजन डावकरे धन्यवाद सभापती महोदय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिस शताब्दी वर्ष सुरू आहे आणि यांच्या जेजुरी येथील दोनशे पासष्ट वर्षापूर्वीचा वाडा आणि वाड्याभोवती नव्याने होत असलेल्या बांधकामामुळे जेजुरी येथे ऐतिहासिक वास्तू होळकर वाडा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे सभापती महोदय वाड्याच्या वापरात असलेल्या इमारतीच्या भिंतींना अंतर्भागात भेग पडून व तडे जाऊन वाडा कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या मार्गावर आहे सभापती महोदय या विषयावरील विशेष उल्लेखाच्या माध्यमाने मी शासनाचं खऱ्या अर्थाने लक्ष वेधू इच्छितो कारण या वास्तूचे फक्त अवशेष उरलेत अशी ही परिस्थिती आहे सभापती महोदय हे मी सगळं आपल्या पटलावर ठेवू इच्छितो माझ्या या विशेष उल्लेखाच्या माध्यमाने शासनाने याच्यावरती तुरंत ताबडतोब कारवाई करावी ही मागणी आहे दोन दोन संजय संजय केळकर केळकर अध्यक्ष महोदय पुण्यश्लोक अहिल्यादेवी त्रिशताब्दी वर्ष आहे आणि मी शासनाचं महायुती सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या जन्मगावी भरीव निधी असा देऊन भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय केलेला आहे अनेक असे चांगले निर्णय केलेले अध्यक्ष महोदय तथापि माझ्याकडे काही संस्थांनी निवेदन दिलेली आहेत अध्यक्ष महोदय की या त्रिशताब्दी वर्षांच्या निमित्ताने अहिल्या देवींनी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत रामेश्वर पर्यंत अनेक प्रकारचे काम त्यांच्या काळामध्ये देव देश धर्म यासाठी केलेलं आहे आणि त्यामुळे अनेक ऐतिहासिक धार्मिक वास्तू आजही ज्या दुरावस्थेत आहेत अध्यक्ष महोदय त्यांना जतन करणं देखील गरजेचं आहे अध्यक्ष महोदय जेजुरीचा होलकरवाडा असेल पंढरपूरचा अर्णछत्र असेल नाशिक येथील अहिल्याराम मंदिर बारव पुणे खडकी पिंपळ पिंपळगाव येथील होळकर ब्रिज होळकर छत्री लोणार वेरूळ नगर जालना कसारा घाट या ठिकाणचं अनुक्रमे अन्नछत्र घाट किल्ले वाडे आणि विहिरी या संबंधामध्ये ज्या ज्या वस्तू वास्तू दुरावस्थेमध्ये आहेत त्याचं देखील या निमित्ताने शासनाने त्याची दुरुस्ती करावी आणि पुन्हा एकदा त्या वास्तूला जो आहे तो भव्य दिव्य असं स्वरूप द्यावं अशा, अशा प्रकारची मी आपल्या माध्यमातून शासनाला भिन विनंती करतो विक्रमसिंग पंडित